नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत जानेवारी महिन्यातील महत्त्वाचे दिनविशेष. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर एकतरी प्रश्न विचारला जातो दिनविशेषवर, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया 1 जानेवारी. तर 1 जानेवारीला असतो जागतिक शांतता दिवस. 2 जानेवारी, 2 जानेवारीला असतो पालिका दिवस. तसेच 3 जानेवारीला असतो महिला मुक्ती दिन. तसेच 6 जानेवारीला असतो पत्रकार दिन. पाहूया पुढे. 8 जानेवारीला असतो आफ्रिकन राष्ट्रीय काँग्रेस स्थापना दिन. 9 जानेवारीला असतो प्रवासी भारतीय दिन. 11 जानेवारीला असतो लालबहादूर शास्त्री पुण्यतिथी. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिन, राजमाता जिजाऊ जयंती, स्वामी विवेकानंद जयंती असे 3 महत्त्वाचे दिवस असतात. 15 जानेवारीला असतो भारतीय सेना दिन. 16 जानेवारीला असतो छत्रपती संभाजीराजे राज्याभिषेक दिन. 23 जानेवारीला आहे नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. तसेच 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस, राष्ट्रीय पर्यटक दिन. 26 जानेवारीला असतो प्रजासत्ताक दिन, आंतरराष्ट्रीय कस्टम दिन. 28 जानेवारीला असतो लाला लजपतराय जयंती. 30 जानेवारीला असतो शहीद दिवस, महात्मा गांधी पुण्यतिथी, राष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिन. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.